स्क्रीनशॉट आहे. हा,
हा, आपलं फोनपे नंबर स्कॅनर दिलं.
हिस्ट्रीमध्ये नाही ना आली?
काही सोन आहे बघा
हिस्ट्री दावा मला एकदा.
हिस्ट्रीमध्ये.
हा, हिस्ट्रीमध्ये तर नाही आली, काहीच नाही ना.
का अजिबात नाही. तर ट्रान्झॅक्शन I D B टाकून बघितला, पण काय पेमेंट काय दाखवा नाही ते.
बर,
आणि वरनं म्हणतोय मी मोठा माणूस आहे, मी असा आहे, मी काय ती आहे का.
काय रे बाबा, तू मोठा माणूस आहे, मग काय पेमेंट करणार नाही काय? होय, उठ जरा, खुर्ची उठ, ह्याच्यासारखं बसू नको तू, खुर्ची उठ तिकडे आणि दाखव मला तुझं तुझं ऍप ओपन कर.
अहो सर, बरोबर केलंय पेमेंट. तुम्ही बघा की इथं पण पेमेंट बरोबर आहे की नाही. ही बघा की तुम्ही पण.
ह्यातलं खोटं जर काय निघलं तर एका फटक्यातच पाडेन. ते पहिलं खरं काय ऍप दाखव तुझं, ते फोन पेच स्क्रीनशॉट दाखवू नको, ऍप ओपन कर ना.
अहो पण ही बघा की. अहो तुम्ही पण ही बघा की. अहो पण ही बघा की ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल.
तुला सायला सापडायला पा ते बॉल, ते ऍप ऍप ओपन कर अगोदर, ऍप ओपन कर.
अहो तुम्ही पण हे बघा की तुम्ही इथं तुम्ही इथं. अहो हे पण हे बघा ट्रान्झॅक्शन.
स्क्रीनशॉट नाही, ऍप कुठला आहे?
अरे तुझं ती फोन पे चालू कर,
ऍप ऍप
अहो हे बर
बाकी जाऊन दे, स्क्रीनशॉट जाऊन दे.
ऍप काढ, तुला मी खावसा पडतो अजून एक
ऍप्लिकेशन कुठलं ह्याचं?
इकडे
ऍप
अरे ह्याच्या थांब
इकडे इकडं.
ऍप द्या त्या
अहो
थांबा थांबा थांब.
हातात त्या फोन, ते दाखवतो कसं दाखवत नाही बघू.
दोन दोन फोन पे दिसते ते एक इथे एक आहे आणि इथं पण आहे, दोन फोन पे.
कुठं आहे? दोन कसं काय रे फोन पे डमी आहे काय दुसरं?
अहो नाही ती.
ते कुठला आहे? चल ओपन कर, हा ओपन कर.
बा ओपन कर, ओपन कर.
हा हिस्ट्री दाखवत इथली हिस्ट्री नाही लाल करीन मी आता एका सापाड्यात.
अहो
हे टेलिग्राम कसं उघडतंय डायरेक्ट? हा
हे बघा हे
कुठे
कुठं हिस्ट्री?
हे बघा हिस्ट्री दिसते हो.
ह्याच्याकडे ट्रान्झॅक्शन नाही बघा.
हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री दाखव, झालेली क्रेडिट.
हो काय माहिती मला आली नाही तर.
हा बॅलन्स चेक कर तुझा, बॅलन्स चेक कर.
हा दाखव बॅलन्स. हा बॅलन्स दाखव की.
हा दाखव बॅलन्स, कर बॅलन्स चेक.
अहो लय पैसे आहेत हो माझ्याकडं.
हा बघू ना एक मिनिट.
हे बघा बारा हजार रुपये आहेत.
बारा हजार आहेत ना?
हा.
हा मग आता एक काम कर, आता जे अजून स्कॅनरवर पाठव बरं तू चौदा पंधरा हजार पाठव, द्या पंधरा हजार द्याव स्कॅनर
हा धर स्कॅन.
अहो पण
हा बरं स्कॅन धर.
तो पंधरा हजार पाठव. चल आता जर काय झालं, बारा हजार आहेत ना तुझ्या अकाउंटला, पंधरा पाठव.
हा
तुमचा स्कॅनर ओपन करा. हा कर, बारा अकाउंटला येतं ना, पंधरा पाठव. कस काय गेलं रे बारा अकाउंटला पंधरा कस काय गेलं तुझं?
कुठं आलं? अहो हे फ्रॉड आहे, धरून नेऊन चांगला गुन्हा दाखल करा ह्याच्यावरती.
कस काय गेलं सांग? अकाउंटला येतं ना तुझ्या? आता फटकं द्यायच्यात काय असेल ती खरं सांग, मार खायचा नसला ना, कसं कसं केलं हिथले तर लगेच दाखव, काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव. चल पटकून दावाजा.
ही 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 जी ॲप्लिकेशन आहे का सर, ही ॲप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलोय लोकायला. ही फोन पे ही मी म्हातारी माणसं आहे ती सगळे फसवतो.
किती वेळा फसवला आतापर्यंत? हे म्हातारी दिसते तुला इथं बघून कळत नाही काय?
म्हातारे शीतं फसलो मी पण. मी तीन महिन्यापासून वापरतोय. मी लय लोकांना फसवलंय.
कुठं कुठं का पैसा असं मारलं रे तू आतापर्यंत एवढं?
मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू. लय फसवलो मी.
दाखव कसं प्रोसेस कसं आहे दाखव.
कसं काय काय केलं दाखवते.
या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं, एक सुद्धा डिटेल हुकवाय नाही ह्यातले, सांग चल.
स्टार्ट.
आता काय कर, दोन्ही ऍप आहेत ना, जी ओरिजिनल ऍप आहे ना आणि डुप्लिकेट, ह्या दोन्हीतला फरक दाखव काय. आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्याने मारला तुला. दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं, दोन्हीतला फरक सांगायचा. आता शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं. हा चल कर ओपन.
चालू कर आज मी अगोदर. हा कर चालू. ए चल तू कर बाबा.
केलं की चालू.
ही ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाउनलोड करून घेतलं. हे खोटं फोनपे आणि ही माझं खरं फोनपे. मग मी काय करत असतो, खोटं फोनपे असं चालू करतो. हे ओरिजिनल फोनपे सारखंच दिसतं हे पण. हा, इथं फक्त स्कॅनरवर क्लिक होतं आहे, बाकी वर क्लिक होतं आहे, इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही. इथं फक्त याच्यावर क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतोय असं. इथं असं स्कॅन होतं आहे, कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे, नंबर पण दाखवतो तुमचं. आणि मग मी असं फोनपे सगळ्याला करतोय आणि असं फसवतो. हे बघा, हे असं मी पिन टाकतो आणि असं फोनपे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होतं आहे. इथं सगळं दिसतंय पण ट्रान्झॅक्शन हा हे ओरिजिनलच वाटतंय सगळं, त्याच्यामुळे लोक फसतात.
ही ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय, कसं ओळखायचं?
हे सगळं बघा, हे असं ओरिजिनलच दिसतंय. यूट्यूबवरून शिकलोय मी असं.
युट्यूबवर ना?
हा, यूट्यूबवरून शिकलो.
बर, आता ओरिजिनल दाखव.
हां, आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे.
त्यात आणि ह्यात काय फरक आहे, कसं ओळखायचं?
हा, सांगतो की हे ओरिजिनलमध्ये हिस्ट्री सगळी दिसती ना. आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवलेत, हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला. ओरिजिनलमध्ये लगेच हिस्ट्री, लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतं. इथं बघा हिस्ट्री, हा समोरच्याला पण लगेच मेसेज.
समोरच्या बी ह्या बी दिसते. ही डुप्लिकेट आहे ओरिजिनल? ही डुप्लिकेट आहे.
हे डुप्लिकेट आहे, हे डुप्लिकेट आहे आणि हे माझं ओरिजिनल आहे.
हा,
हे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनलवर कुठं पण क्लिक करतो.
अजून ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या?
ती कसं आहे माहिती आहे का, हे डुप्लिकेटमध्ये काय होतं आहे, हे याच्यावर क्लिक होत नाही असल्या याच्यावरती. हे डुप्लिकेट आहे, हे क्लिक होत नाही असल्या याच्यावर.
अजिबात क्लिक होत नाही.
हा नाही, फक्त स्कॅनरवर क्लिक होत आहे.
स्कॅनर आणि
हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शन वरचे फक्त.
बॅलन्स बी चेक होतो ना?
हा बॅलन्स पण चेक होतोय.
मागा दाखवलाय तो बॅलन्स.
हा दाखवला, बॅलन्स पण चेक होतोय.
ओके,
हा, आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही प्रोफाईलवर.
कशावर होत नाही, फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो आणि हिस्ट्री, एवढ्या तीन गोष्टी दिसते त्या.
हा हा किंवा बॅलन्स चेक होतोय. हा हिस्ट्री एक दिसते थोडीशी. हा बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा आहे का.
हा, बघा लक्षात घ्या लोक, यात महत्वाचं आहे.
हा, आणि ओरिजिनलमध्ये कुठं पण क्लिक होत आहे.
हा ओरिजिनलचं सगळ्यालाच माहित आहे.
हां
फरक हीच आहे की ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या आहेत. त्यावेळा तीन गोष्टी क्लिक होते, बाकी कशावर क्लिक होत नाही. ओके, चल.
अहो सर, पण जाऊ दे की, आज झालंय चुकलंय, आता माफी मागतो की तुमची.
एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणांना फसवलंय, इथं बी फसवतोय. वरून आल्याला तू मान्य केला. किती वेळ तर तू म्हणत होता ही बघा ती बघा, स्क्रीनशॉट दाखवतोय मला, का शिकवतो का तुम्ही?
पण माफी मागतोय की मी आता.
माफी मागून काय होत नाही. पोलीस स्टेशनला गेला भाऊ, काय असेल चल पोलीस स्टेशनला गेला भाऊ, एकच चुका करणार आणि आम्हाला शिकवणार.
अहो सर पण.
नमस्कार मित्रांनो, मी असलम शेख, महाराष्ट्र पोलीस. तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो. आपले गोरगरीब आहेत, मंडईमधले असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या, शॉपमध्ये काम करणारे असू द्या, या प्रत्येकाची फसवणूक कशा प्रकारे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता, आपला स्कॅनर देता, ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढे निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं. तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या. तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सावध व्हा. जय हिंद.